मी राजीव दामोदरराव पाटील, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा मराठवाडा उपाध्यक्ष, लातूरच्या वतीनं की मी आज जे आपल्या महाराष्ट्रामध्ये <clears throat> नगरपंचायतीचे जे निवडणुका चालू आहेत, त्या निवडणुकीच्या आजच्या तारखेपर्यंतचा प्रचार भारतीय जनता पार्टीने खूप चांगल्या प्रमाणात केला आहे आणि शिंदे गटाने पण खूप छान केला आणि राष्ट्रवादी पण पक्षाने चांगला प्रचार केलेला आहे. तर एक माझी उदगीरच्या, अहमदपूरच्या, निलंग्याच्या, औशाच्या तमाम जनतेला कळकळीची विनंती आहे की अशा नगरसेवकाला तुम्ही निवडून द्या की तो वार्डामध्ये सतत फिरणारा असावा आणि गोरगरिबाचे जनतेचा काम करणारा नगरसेवक निवडा. बिनकामी बसून उगं पैसे गोळा करायच्या मार्गाने राहून आणि एकदा नगरसेवक झालेले लोक पुन्हा वार्डात न फिरणारे अशा लोकाला पायथ्यापाशी सुद्धा उभा टाकू देऊ नका आणि जे प्रामाणिक इमानदार लोक आहे त्या लोकाला तुम्ही उदगीरच्या तमाम जनतेनं, उदगीरची जनता हुशार आहे आणि चांगल्या वर्णाची लोक आहेत आणि एक मला एवढा आत्मविश्वास आहे की आमच्या उदगीर तालुक्याच्या नगर परिषदेच्या, अहमदपूर नगर परिषदेच्या, औसा नगर परिषदेच्या आणि निलंगा नगर परिषदेच्या, रेणापूर नगरपंचायतीच्या जनतेला एक असे आवाहन करतो की मी राजू पाटील भाजप मराठा उपाध्यक्षा वतीनं की कुणाच्या आमिषाला, कुणाच्या सत्तेला, कुणाच्या सामदाम भेद, कुणाच्या पैशाच्या बळी पडू नका. जे तुमच्या जनतेच्या मनात आहे ते तुम्ही प्रामाणिकपणे मतदान करा आणि केंद्रात आणि महाराष्ट्रात सत्ता आहे म्हणून भाजपची आमिषाला कुठल्याच विचार करू नका. जे तुमच्या मनात की तुम्हाला जे प्रामाणिक नेता आवडतो, जे नगरसेवक आणि ठामपणे विश्वास करतो आणि जनतेच्या पाठीमागे आहे, अशा लोकांना तुम्ही बहुमताने निवडून द्या, ही माझी कळकळीची विनंती आहे.